हा विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, भारतातील सर्वात स्वच्छ शहरे याचं वर्षाला राष्ट्रपतीच्या हस्ते याला पुरस्कार दिले जातात आणि पंतप्रधान त्या शहराची घोषणा करत असतात, त्याची कमिटी आहे. भारतातील सर्वात स्वच्छ शहर सन 2024 आणि 25 साठी ज्या शहराची लोकसंख्या 10 लाख आहे त्यांच्यासाठी आहे. तर त्यामध्ये सर्वात पहिलं म्हणजे 8 वेळेस इंदोर शहर आलेलं आहे. किती वेळेस? 8 वेळेस इंदोर शहरचं नाव आलेलं आहे. तर 2024-25 साठी इंदोर शहर मध्य प्रदेश हे सर्वात भारतातील स्वच्छ शहर. तर 2 नंबरला सुरत, गुजरात येथील सुरत शहर. तर 3 नंबरला महाराष्ट्रातील मुंबई शहर हे सर्वात स्वच्छ शहर म्हणून निवडलं गेलेलं आहे, यांची निवड झालेली आहे. हे स्वच्छ शहर आपण या ठिकाणी प्रतिकात्मक दाखवलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला त्यानंतर भारत सरकारने एक अजून स्कीम काढलेली आहे, गंगा शहर. ज्या ठिकाणी गंगा वाहते त्या ठिकाणचं सर्वात स्वच्छ शहर कोणतं आहे? तर त्या ठिकाणचा प्रयागराज, ज्याचं नाव बदललेलं आहे, अलाहाबाद होता आता प्रयागराज आहे. त्या ठिकाणी तिन्ही नदीचा संगम आहे. त्यानंतर अस्वच्छ शहर, भारतातलं अस्वच्छ शहर हे मदुराई आहे. मदुराई हे तामिळनाडू राज्यामध्ये आहे आणि त्या ठिकाणचं शहर हे अस्वच्छ शहर म्हणून भारतात घोषित करण्यात आलेलं आहे. त्यानंतर 3 ते 10 लाख लोकसंख्या इथपर्यंत स्वच्छ शहर, तर त्यामध्ये मीरा भाईंदर हे महाराष्ट्रातील. त्यानंतर 20 ते 80, 20 ते 50 हजार लोकसंख्यापर्यंत विटा, सातारा जिल्ह्यातील विटा, आणि 20,000 पेक्षा कमी लोकसंख्या हे पाचगणी, सातारा जिल्ह्यातील पाचगणी शहर हे आहे. लक्षात आलं? आता हे जे पुरस्कार आहेत कोणाच्या हस्ते दिले जातात? राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते 2024-25 ला पुरस्काराचं वितरण झालं. त्यानंतर मंत्रालय गृह निर्माण व शहरी मंत्रालय भारत सरकार याचे सध्याचे मंत्री आहेत मनोहरलाल खट्टर. आपल्याला माहित आहे हे हरियाणाचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन 2 ऑक्टोबर महात्मा गांधीच्या जन्मदिवसा निमित्त हे सुरू करण्यात आलेलं आहे आणि याचं ब्रीद वाक्य आहे एक कदम स्वच्छता की और. लक्षात आलं? ओके.